नमस्कार, tv9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. महत्वाची बातमी, मुंबई महानगरपालिका आयुक्त अजय मेहता यांनी दोन हजार एकोणीस वीस या आर्थिक वर्षाचा तीस हजार सहाशे ब्याण्णव कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला आहे. तर मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागानं आज दोन हजार सातशे तेहतीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. आज सर्वात आशिया खंडातील सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. तीस हजार सहाशे ब्याण्णव कोटींचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जास्त असलेला हा अर्थसंकल्प, तसंच शिक्षण विभागासाठी देखील दोन हजार सातशे तेहतीस कोटींचं बजेट ठेवण्यात आलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागानं आज दोन हजार सातशे तेहतीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. यावर्षी नव्यानं विज्ञान कुतूहल भवनाची उभारणी केली जाणार आहे आणि त्यासाठी एक कोटी वीस लाख रुपये देण्यात येणार आहेत. हे भवन पूर्व आणि पश्चिम उपनगरामध्ये होईल, तर तेराशे शाळांच्या वर्गखोल्या या डिजिटल करण्यात येणार आहेत. मुंबईकरांवर कोणताही वाढीव कराचा बोजा या अर्थसंकल्पामध्ये नाही. मुंबई महानगरपालिकेचं तीस हजार सहाशे ब्याण्णव कोटींचं बजेट असेल, मात्र कोणताही वाढीव कर मुंबईकरांवर नसेल. ही मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी असेल. विकास आराखड्यासाठी तीन हजार तीनशे तेवीस कोटींची तरतूद देखील करण्यात आली आहे, तर कोस्टल रोडसाठी सोळाशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक, सगळ्यात आशियातली सगळ्यात मोठी महानगरपालिका, आज अर्थसंकल्प सादर झाला, गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जास्त आहे आकडा.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये निखिला बरोबर आहे, आकडा जास्त आहे. जवळजवळ साडेतीन हजार कोटींनी हा बजेट यंदाचा वाढलेला पाहायला मिळतोय, कारण जुन्या प्रकल्पांच्या ज्या तरतुदी आहेत त्या पुन्हा एकदा केलेल्या आहेत. मुख्य आपण प्रामुख्याने यात जर सांगितलं तर बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी पाच कोटीची तरतूद जी आहे ती या ठिकाणी प्रामुख्याने करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर महापौर बंगला कुठे असणार ही सगळ्यांना उत्सुकता होती, पण महापौर बंगला हा दादरमध्येच असेल हे या बजेटमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि या होणाऱ्या महापौर बंगल्यासाठी एक कोटीची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे मुंबईकरांवरती कोणताही कराचा बोजा जो आहे तो यंदा महापालिकेने दिलेला नाही, त्यामुळे मुंबईकरांना ही दिलासा देणारी बातमी आहे. त्याचप्रमाणे जे शिवसेनेच्या जाहीरनाम्यातले वेगवेगळे प्रकल्प आहेत, मग coastal road असेल, Goregaon link road, Mulund link road असेल किंवा इतर मोठे प्रकल्प आहेत, या प्रकल्पांना भरीव तरतूद जी आहे ती पुन्हा एकदा या बजेटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. साहजिकच यंदाचा बजेट जो आहे तो साडेतीन हजार कोटींनी वाढलेला आहे आणि त्यामुळे विविध प्रकल्प जे आहेत ते या ठिकाणी मुंबई महापालिका राबवताना पाहायला मिळते. आरोग्य खात्याचा आपण जर विचार केला तर आपली चिकित्सा ही एक योजना जी आहे ती नव्याने यंदा लागू होणार आहे आणि त्यासाठी सुद्धा तरतूद यंदाच्या बजेटमध्ये आहे. त्यामुळे असे विविध योजना परिपूर्ण असा हा बजेट यंदा आपल्याला पाहायला मिळतोय. निखिल
नक्कीच विनायक, आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण विभागासाठीचा जी तरतूद आहे ती देखील यावेळी वाढवण्यात आलेली आहे. काय संकल्प आहे एकूणच महानगरपालिकेचा शिक्षण विभागासाठी?
निखिल बरोबर आहे. शिक्षण विभागाचा गेल्या वर्षीचा बजेट जर आपण पाहिला तर दोन हजार पाचशे कोटीचा होता, परंतु यंदाचा बजेट जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर शिक्षण शैक्षणिक गोष्टी ज्या आहेत त्यावरती भर मुंबई महापालिकेने दिलेला आहे. मग विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणारे विविध साहित्य असतील किंवा शाळांची दुरुस्ती असेल, कारण मुंबई महापालिकेच्या अनेक शाळा ज्या आहेत ते दुरुस्त होत नाहीत. आणि त्याचप्रमाणे प्रामुख्याने अजून एक गोष्ट आपण जर वर्तवली तर आंतरराष्ट्रीय शाळा दर्जाच्या शाळा ज्या आहेत ते सुरू करण्याचा गेल्या वर्षी मानस महापालिकेचा होता, यंदा सुद्धा त्यासाठी तरतूद भरीव करण्यात आली आहे. त्यामुळे शिक्षण विभागाचा यंदाचा बजेट सुद्धा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे दोन्ही बजेट, मग शिक्षण समितीचा असेल किंवा मुख्य बजेट असेल, दोन्ही बजेट जे आहे ते वाढलेले पाहायला मिळतात.
नक्कीच
निखिल.
नक्कीच धन्यवाद विनायक एकूणच माहितीबद्दल. मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प आज सादर झालेला आहे. महापौरांचा बंगला सुद्धा शिवाजी पार्कमध्ये म्हणजे दादरमध्येच होणार आहे आणि या बंगल्यासाठी देखील एक कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे.